आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील बस्तवडेत वेदगंगा नदीवर असणाऱ्या बंधाऱ्यात बुडून चौघांचा मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली. शाळकरी मुलाला वाचवण्याच्या नादात एकमेकांना मिठी मारल्याने हा भयंकर प्रकार घडलाय. जितेंद्र लोकरे, रेश्मा एळमल्ले, हर्ष एळमल्ले आणि सविता कांबळे अशी त्यांची नावं आहेत. तिघांचे मृतदेह गावकऱ्यांनी शोधून काढलेत. हर्षचा शोध काल रात्री 9 वाजेपर्यंत सुरूच होता. आज पुन्हा रेस्क्यू पथकाकडून शोध घेतला जाणार आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार मृतांमध्ये मुरगुडचे जितेंद्र लोकरे यांची बहीण, बहिणीचा मुलगा आणि मामाच्या मुलीचा समावेश आहे. आणूर गावच्या जत्रेसाठी हे सर्वजण जमले होते. 17 मे दुपारच्या सुमारास ते वेदगंगा नदीकडे गेले होते. कळमवाडी धरणाचे पाणी वेदगंगा नदीत सोडल्याने नदीतील पाण्याचा प्रवाह मोठा झाला आणि कपडे धुण्यासाठी आणि अंघोळीसाठी नदीत उतरले असतानाच हर्ष खोल पाण्यामध्ये बुडाला. आरडाओरडा करण्यात आल्यानंतर शेजारी असणारा मामा जितेंद्र पाण्यात उतरला. पाठोपाठ रेश्मा, साधना आणि सविता सुद्धा उतरल्या. मात्र पाण्याचा प्रवाह मोठा असल्याने भीतीपोटी मिठी मारल्याने नदीत बुडाले. चौघे बुडताना काठावर असलेल्या जितेंद्र लोकरे यांच्या मुलीने पाहिल्याने आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. यावेळी मासे पकडण्यास आलेल्या अवधूत यांनी गावातील प्रमोद पाटील यांना बोलावून नदीत उडी मारली. साधना लोकरे यांना वाचवण्यात त्यांना यश आलं. तसेच तिघांचे मृतदेह त्यांनी काठावर आणले. हर्षला शोधण्याचं काम सुरू होते. मात्र रात्रीपर्यंत त्याचा मृतदेह न सापडल्याने आज पुन्हा एकदा शोध मोहीम हाती घेतली जाणार आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.